तर नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण यूट्यूब चॅनल सगळ्यांचा आजच्या व्हिडिओ स्वागत. आणि आज बघा आम्ही सकाळी जाऊन चिखल करणार आहोत. आज वातावरण पण चांगला, पाऊस पण नाही, तर मधला व्हिडिओ करूया. तर आता आपण जाऊया थेट आपल्या वाड्यात. तर बघा आता इकडे वाड्यात एंट्री मारलोय, बैलांका कासरे बिसरे लावून झाले.
त्याच्या बाईला थांबव रे
आणि बघा इकडे हे आता दोन ढोरा आता बांधून ठेवतो. तर त्यांच्यासाठी आता मी हल्लोय इकडे चार. तर आता ही घालतंय त्यांका, बैलांका काय रानात भेटता चराव लाव चिखल झाले की. तर आता पहिले बैल बाहेर घेताव, नंतर मग ही चार घालतो त्या गायक आणि वासराक. चला तर बघा आता आम्ही चाललो मळ्यात चिखलीसाठी. सगळा आज वातावरण सगळा उघडाचा. इकडे बघा सगळे भांगे लावून झाले होत. आता पाऊस नाही त्यापाय आता हे राहिले होत, तर हे राहिले होत तोपर्यंत आमचे तिकडे होतील, त्याबद्दल काय शंका नाही. त्यासाठी आता आपण त्यासाठी जाऊक तर हवा पहिला. आता वाजले होत आठ. चला ह्यो म्हणता आज माका सकाळी सोडला नाही, तर मी दररोज सकाळी ढोराचं रोग नाही आणि संध्याकाळी जोत बांधी. तर आता पाऊस नाही तर पावसाची आपण संधी चांगली घे-, घेऊक नको. पाऊस नाही म्हटलं उघड्याने काम करूक बरा, त्यामुळे सकाळी जात जोत बांधताव. बघा इकडे सगळा पाणीच पाणी हा. आता इकडे बैल घातला हे आमच्या मळ्याच्या वाटेन. तर ही आमची मळ्याची वाट, इकडे आमचो मळो हा. हयच फक्त जरा खराब हा वाट, बाकी वाट चांगली आहे बेनी. ही बघा आता ह्याच्या पुढे चांगलीच हा, त्याबद्दल काही शंकाच नाही. आणि आता तिकडे मळ्यात पॉवर टिलरचा आवाज येऊ लागलो हा, म्हणजे माणसं तिकडे जोरात लावणी लावतच होत. हे चल हो. आणि आता मी इकडे मळ्यात एंट्री मारलोय. तर बघा आता इकडे सगळे आपापल्या कामाक लागले होत. आणि आता आम्ही, आम्ही पण लागू थोड्याच वेळात आमच्या कामाक. तर बघा हय एक जात फिरता, तो तिकडे पॉवर टिलर फिरता, ह्यो कोणाचे राखण करता काय माहिती, ह्यो बघता घुरघुरून. बघा आता सगळे जोरात चिखली करतात होत.
आणि आता आम्ही इला इकडे मळयेत, आता यांका बांधूया. हे तर बघा तिकडे पण जात चालू हा, एकदा धरून झाला पण. आणि इकडे पण हा जोत तिकडे टिकलो हा. आणि इकडे आता ह्यो तिकडे तो दिसता तो हिमांशू हा, तो काय काम करत नाही, बघता फक्त. आता ह्यांका आता बांधता बघ कसं वळवळ करता. आणि आता बघा घराकडनं निघताना तर अजिबात पाऊस पाऊस नव्हतो आणि आता भरपूर असो पाऊस येलो. आणि आता आमचे इकडे बैल पण झाले झोपून, आता धरूक सुरुवात झाली हा. हे बघा आता तिकडे पण एक आता त्या उभा, आता हे जरा फिरतच होत, तिकडे टिकलो पण उभोच हा. आता सगळे खा. आणि आता बघा जरा जरा पाऊस कमी इलो आणि ते तिकडे हरसो इलो आणि विकी बघूया खंय जातात ते. बघा आता पाणी लागत, पाऊस इलो त्यामुळे जास्त पाणी लागणार नाही. आता थोडासा घेतला तरी चिखल होईत, ह्यामुळे थोडा थोडा पाणी या. ते बघा येतं जोडी येता हरसो आणि विकी. आणि आता हे बघा जांभळो आणि सागर उभं आणि त्याचा मालक भाकरी खाता, तर त्यांना दाखवतोय मी. आता वाजले सकाळचे दहा आणि आता यांची भाकरी इली या. ते बघा पाऊस आता जोरात येऊ लागलो, पाणी पण भरपूर आता इकडे वाढणार हा. इकडे पाणीच पाणी हा. इकडे बघा तर हो मोठो हा, तो आता काढतो बाकी हा. आणि आता इकडे भाकरी खातच होत.
अरे आधी भाकरी का मग व्हिडिओ बनव.
हा हा आता मी पण थोडीशी भाकरी खातोय. आणि आता इकडे भाजी आणि भाकरी,
कशी ठेवता ती? हम्म माका भाकरी दे धर आणि ठेव तुका पॅक करून.
भाजी तर काजूच्या घराची हा, कामच भारी.
हम्म भाकरी दे मरे तुझ्या आपला पॅक करून ठेव.
हा इले पण काहीतरी फायदा झालो.
झाला ना कसं
काजूची भाजी भेटली, काजूची भाजी.
हे घर आहो तुमका काजीचो हे घर आहो दर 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 वेळ ना.
बघा आता ह्यांच्याकडे तर आता मी भाकरी खालोय आणि आता त्यांच्याकडे जाऊन चाय पितोय, म्हणजे काय टेन्शन नाही काम करू नंतर. आता तर पाऊस हा आणि आता मी इकडे टिकल्याच्या मालकाकडे जातोय आणि चाय पितोय. तर तिकडे बघा चायची ऑर्डर दिली, तर आपण सोडायची कशा. तर बघा आता इकडे मळ्यात फक्त यायचं, आपल्याला सगळा भेटणार, दुपारी जेवण पण भेटणार काहीतरी, तेव्हा काय याबद्दल काय विषय नाही. तर आता मी इकडे जाऊन चाय पितोय. तर इलोय आता मी इकडे, टिकलो उभो. दे दे चाय दे पटकन दे, मग काम करू जा. पहिले चाय घेऊया, नंतर काम करूया. बस बस.
पुरी दे.
काय हा पुरी हा, चाय आणि पुरी होय.
पुरी.
आणि आता बघा माका मळ्यात येऊन फक्त आणि फक्त एकच तास झालो. तर बघा भाकरी पण खाऊन झाली आणि चाय पण खाऊन झाली, ती पण दुसऱ्यांकडे. आणि आता मी चाललोय जरा आमचा इकडे बांध बिन आता काढतोय आमचो, पाणी आता झाला बऱ्यापैकी. आता मी इकडे इलोय टेकल्या इकडं. तर बघा इकडे दातो घालून झालो. तर मी आता आमचा जोत धरत होतोय, त्यामुळे इकडे योग योग भेटला नाही. आता इलोय. तर बघा हे झालो त्यांचा. आता हे चिखल लावूक सुरुवात करतील. आता आमचं अजून भरपूर काम बाकी आहे, चिखल वगैरे घालूचो, बांध काढूचो. तर यांची झाली, आता हे लावूक सुरुवात करतील. तर बघा तिकडे दादू पण येलो. तर आता ह्यो बैल वजू करूसाठी ह्यो स्पेशालिस्ट सध्या होतो. तर तुमका आता मी टिकलो पण दाखवलंय. आणि आता मी जातोय आमच्या जोताकडे परत. तर तिकडे पण आमची पण चिखल हो करूया, थंयच राहायचंय. चला आता इलोय मी आमच्या जोताकडे इकडे. तर बघा ह्यो बघा दादू. तर आता दादू आमच्याकडे इलो जोत धरूसाठी.
आणि आता आम्ही सलग दोन दोन पाडे वजू केला संध्याकाळचे. तर ह्याचा मोठा योगदान हा, कारण तो शाळेत ना इल्या इल्या तो दुपारी लगेच पाडे बांधूसाठी यायचो. तर ह्यांना भरपूर मेहनत घेतला आणि ते पाडे वजू करूसाठी. तर एका आवड म्हणतात, एका आवड अशी जबरदस्त जोताची. तर हो तो दादू. तर अशा प्रकारे ते दोन पाडे वजू झाले. आता जोता बिताक मस्त चलतात, त्याबद्दल काही प्रश्नच नाही. तर ह्या बैलाच्या गळ्यात घालून ते का आम्ही वजू केला त्यांना दोघांका. तर आता बघा, आता आमच्याकडे गेलो हरसो. तर ह्या दादून धरला आणि दादू गेलो खाली, तिकडे जोत धरता. आणि आता हरसो बघा काय करता होय. आता अशा प्रकारे आमची ही चिखल झाली आहे. आता खत मारून दातो धरतो हा. तर इकडे बांधलेलो पण हा दातो. आता खत मारून झाला की दातो धरणार, नंतर लावूक सुरुवात करणार. तर बघा मस्तपैकी अशी गरगरीत चिखल झाली हा. दातो फिरल्या ते अजूनच भारी होईत, पाणी पण एकदम पद्धतशीर हा. आणि आता बघा इकडे झाला खतबीत मारून झाला आणि आता दातो घालून सुरुवात झाली हा. बघा दातो घालून झालो की मग काय टेन्शन नाही. ढेपा ढेपा खंय राहिलेली असती ती सगळी फुटून जाणार या दात्यामुळे. दात्यामुळे चिखली कसं वेगळंच सो येता, गरगरीत अशी चिखल होता. मग लावूक पण बरा, कसला टेन्शन नाही. ढेपा बघायला लागणार नाही, डायरेक्ट घ्यायचो आवं नाही उतूर ठोंबायचो. बघा रान बिन सगळा मरून जाणार. झाली बहुतेक चिखला, चांगलीच झाली हा. इकडे जरा पाणी कमी हा, सुका विकास, पण लवकर लावू गवा. आता बघा अशा प्रकारे आमची ही चिखल झाली असं म्हणू काय हरकत नाही. उलटं पण जातो फिरून झालो, झाले एक लेवल. आणि ही चिखल तुमका कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आवडली तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमका असे नवीन नवीन आपल्या कोकणातले व्हिडिओ बघू भेटतील. आता आम्ही लावणे लावूक सुरुवात करत आहोत.
आता आम्ही हे लावून लावून सुरुवात केला हो. बघा, अजून भरपूर लावूची आहे. तर मी पण हे लावत होतोय, तर बैल खाली पळाले, ते ह्या घेऊन गेलं, परत बैलांका वर आणलंय. हे बघा, खाली गेले होते. तर आता आमका आता अशा प्रकारे तो भांगो पूर्ण लावून झालो आणि आता बघा कसा वाटतं, एकदम भारीच. आणि आता हे बैल घेऊन मी चाललोय घराकडे, तर परत आणूचे होत. चला, आता भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय. तुमका व्हिडिओ आवडल्यास कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. चला, धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.